विधवा सून सासू सासऱ्यांना त्रास देते, शेती नावावर करून द्या नाहीतर तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करेन, तुमच्या दुसऱ्या मुलाला खोट्या गुन्ह्यात अडकावेल अशी धमकी देते. अशा परिस्थितीत आम्ही काय करायला हवे? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा कुटुंबातील एखादा पुरुष व्यक्ती मयत होतो तेव्हा त्या मयत पुरुष व्यक्तीला त्याची पत्नी, मुले, मुली, आई हे वारस होतात. मिळकत जर एकत्र कुटुंबाची असेल किंवा त्या मयत व्यक्तीचे वडिलार्जित असेल तर मयत व्यक्तीच्या आयुष्यामध्ये वरीलप्रमाणे हिस्से त्या विधवा सुनेला व त्या मुली व त्यांच्या मुलांना द्यावा लागतो. मिळकत जर त्यांच्या सासरची स्वकष्टार्जित असेल तर हिस्सा मिळत नाही. मुलगा मयत झाल्यानंतर सुनेला मिळकत द्यायची नाही असे म्हणून वाद सुरू होतात. कधी कधी एकत्र कुटुंबाची सर्व जमीन माझ्या नावाने करा असे म्हणून सून ही सुद्धा सासू सासऱ्याविरुद्ध खोट्या केसेस करण्याची धमकी देते. अशा परिस्थितीमध्ये दोन्ही पक्षकारांनी एकत्र बसून कोणाचा नेमका किती हिस्सा आहे, कोणती मिळकत कशी आहे, म्हणजे स्वकष्टार्जित का वडिलार्जित हे बसून ठरवलं पाहिजे. ज्यांना जेवढा हिस्सा येतो तेवढा सामंजस्याने घेतला पाहिजे. कारण कोर्ट कचेरी जरी झाली तरी कायद्याने ज्यांना जेवढा हिस्सा येतो तेवढा हिस्सा त्यांना मिळणारच आहे. परंतु जेव्हा सून अशा प्रकारच्या खोट्या केसेस करण्याची धमकी देते त्यासाठी पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज सासू सासरे देऊ शकतात. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वजण एकत्रच राहत असतील तर सासू ही सुनेच्या विरुद्ध कौटुंबिक छळाबाबतचा केस दाखल करू शकते. सून ही जर सासू सासऱ्यांना त्रास देऊन घराबाहेर काढत असेल व त्यांना मिळकत नावावर करून द्या असे म्हणून त्रास देत असेल तर त्यासाठी ज्येष्ठ नागरिक संरक्षण कायद्याखाली सुद्धा केस दाखल करता येते. भांडण जर टोकाला गेलेले असेल आणि खोट्या केसेस दाखल होणार आहेत किंवा होण्याची शक्यता आहे असे वाटत असेल तर वरील प्रमाणे अर्ज दाखल करणे किंवा केस दाखल करून ठेवणे हे फायद्याचे होते. कारण भविष्यकाळात अशा खोट्या केसेस दाखल केल्यानंतर आपण दाखल केलेले अर्ज व आपण दाखल केलेल्या केसेस ह्या त्या खोट्या केसमध्ये पुरावा म्हणून आपल्याला उपयोगी होतो. जेव्हा आपण पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज देऊन त्याची पोच जरूर घ्या. न्यायालयामध्ये केस दाखल केलेली असेल तर त्याची सही शिक्क्याच्या नकला काढून जरूर ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा.